नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, विहिरीमध्ये किती लिटर पाणी आहे, माप कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला तुम्हाला 100% समजणार आहे की विहिरीमध्ये किती लिटर पाणी आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी अशा प्रकारे एक विहीर आहे उदाहरणासाठी, आणि या विहिरीची उंची 30 फूट आहे आणि या विहिरीच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत एक 15 फूट अंतर आहे. म्हणजे विहिरीच्या या कोपऱ्यापासून जे या कोपऱ्यापर्यंत 30 फूट अंतर आहे टोटल, आणि केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 15 फूट आहे. मित्रांनो, आपल्याला विहिरीचं लिटरमध्ये माप काढण्यासाठी आपल्याकडं दोन गोष्टींचं माप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. नंबर 1, केंद्रबिंदूपासून किती अंतर आहे कोपऱ्यापर्यंत हे अंतर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, आणि विहिरीची टोटल उंची किती आहे, ह्या दोन गोष्टींचं माप आपल्याला माहिती असेल तर आपण विहिरीमध्ये किती लिटर पाणी आहे ते माप काढू शकणार आहेत. मित्रांनो, आपल्याला विहिरीचं लिटरमध्ये माप काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र काय? पाय आर वर्ग गुणिले एच. मित्रांनो, हे सूत्र नेहमी लक्षात ठेवा. आता पायची किंमत फिक्स असते, यात काय बदल होत नाही. पायची किंमत किती असते? 3.14. आता आरची किंमत कोणती आहे? केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे त्याला आरची किंमत म्हणू शकता. आणि एच म्हणजे काय? उंची. या विहिरीची उंची किती आहे ती एच घ्यायची आहे मित्रांनो. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो. आता पायची किंमत किती असते? 3.14 आहे, ते टाका. त्यानंतर आरची किंमत कोणती आहे? केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे ते आरची किंमत आहे 15 फूट, ते टाका. त्यानंतर आरचा वर्ग आहे म्हणजे दोनदा गुणाकार करायचा आहे म्हणून पुन्हा गुणिले 15 टाका. आणि उंची किती आहे विहिरीची आहे 30 फूट टाका. म्हणजे काय? 3.14 गुणिले 15 गुणिले 15 गुणिले 30 या चारीचा मित्रांनो गुणाकार करा. या सर्वांचा जर गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? 21,195. म्हणजे आपल्याला या विहिरीचं घनफूट मिळालेलं आहे 21,195 घनफूट विहिरीचं घनफूट मिळालं. आता एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे? एका घनफूटमध्ये किती लिटर पाणी बसतं? 28.31 लिटर. हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे सूत्र लक्षात ठेवा. आता मित्रांनो, आपलं घनफूट किती आलं होतं? 21,195, ते टाका. एक घनफूटमध्ये किती लिटर पाणी बसतं? 28.31 लिटर पाणी बसतं. म्हणजे या दोन्हीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे? 6,30,000 येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे या विहिरीमध्ये या मापाप्रमाणे 6 लाख लिटर पाणी बसणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी विहिरीचं माप असेल तरी तुम्ही त्या विहिरीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत मित्रांनो. समजलं का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.